नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनल प्रथम भेट दिलो मी तुमचा आभार मानतो. हे जे फळ पाहता ते हे सफरचंदचे फळ आहे, हरमन 99 या जातीचे. आपल्या नर्सरीमध्ये आपण झाड लावलेलं होतं सफरचंदचं, त्या झाडाला लागलेली ही फळे आहेत. हे जे आहे ते फळ तुम्हाला का दाखवत आहे तर हे झूममध्ये तर पूर्ण कलर कसा येतो हेच फक्त मला दाखवून द्यायचं होतं व्हिडिओद्वारे. आणि हेच पाहत नाही तर अशा अशा प्रकारे तुम्हाला अनेक झाडांना फळे लागले आहेत. हे पाहू शकता कसं पूर्ण कलरमध्ये आलेलं फळ आहे. साईज पण चांगली आहे आलेली, एक 200 ग्रॅमपर्यंत फळाची साईज गेलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं आणखीन जर बघितलं तर तुम्हाला खाली पण फळं दिसतीलच. हे पूर्ण झाडाला लागलेले फळ आहे. हे ते सफरचंदचं झाड पाहू शकता कसं आहे ते. आणि मी ते व्हिडिओ झूम करून थोडं व्हिडिओद्वारे दाखवले होतं. त्याचं खोडे पाहू शकता कशा पद्धतीनं झालेलं आहे झाडाचं. तर तुम्हाला सफरचंदची रोपे पाहिजे नसेल तर माझे संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. <clears throat> संपर्क 8208221007 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्ते शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनल प्रथम भेट देऊन तुमचा आभार मानतो. ही जी व्हिडिओ पाहतात ही सफरचंद फळाची व्हिडिओ आहे. आपल्या उष्णकटिबंध भागामध्ये लागलेले हे सफरचंदचं फळ आहे. आणि हे फळ झाडावरचं काढल्यानंतर ह्याची साईज किती होते फक्त हे वजन दाखवायचं मला. हे 55 ग्रॅमचं फळ झालेले आहे. अशा पद्धतीनं आपल्या झाडावर 55 ते 90 ग्रामपर्यंत फळं गेलेले आहे. तर हे कसं 55 ग्रामचं फळ आहे, तसंच मी दुसरं पण फळ ठेवतो. फळाची क्वालिटी पाहू शकता कशी आहे ते. रेग्युलर आपलं जसं सफरचंद असतं तसे रेग्युलर सफरचंदसारखा कलर वगैरे आलेला आहे नॅचरली. याला कुठली फवारणीसुद्धा मी केलेली नाही, काही नाही. हे आपण हे फळं ठेवू शकतो. टोटली ही सगळी फळं मी इथं ठेवतो आणि फळांचे वजन पाहू शकता किती झालेलं आहे ते. तर टोटली 151 ग्रॅम असे ह्या फळांचं वजन झालेलं आहे. म्हणजे आपल्याला घरगुती खाण्यासाठी सफरचंदचे फळे किंवा किरकोळ काही लागवड करण्यास 100-200 जर झाडांची लागवड करायची असेल तर त्यासाठी हे सफरचंद लागवड करण्यासाठी अत्यंत योग्य अशी ही जात आहे. आणि ह्याचं पूर्ण मार्गदर्शनही दिलं जाईल. तर तुम्ही माझे संपर्क साधू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण BSc agri, MBA. आणि सफरचंदमध्ये मी आता काम करत आहे, त्याला एक 3-4 वर्ष झालेले आहेत. पूर्ण ह्याच्यावर माझं पूर्ण बारकाईनं काम चालू आहे आणि तुम्ही ह्याच्यातनं पूर्ण शेतकऱ्यांना लाभ घ्यावा असं मला वाटतंय. माझे संपर्क साधा 8208221007 या नंबरवर संपर्क करू शकता. रोपे पाहिजे असेल तरी <clears throat> मला 1 महिना ते 15 दिवसा अगोदर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.